गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानी पुमच्छिन्द्राद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञां भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 39वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी आदिनाथा कर्पूरवर्णा उरगभूषिता पुढे बोलवी ग्रंथार्था नवरसादी कृपेने मागील अध्यायी केले कथन चरपटीचा होऊनी जन्म दत्त दीक्षा पुढे घेऊन नाथपंथी मिरवला. उपरी एकादशनाथापासून 84 सिद्ध झाले पूर्ण तयाचे सांगितले नाम यथाविधी करून या. एक गहनी एक वेगळा करून 72 आठांनी केले निर्माण. उपरी मीननाथ चौरंगी अडभंगन 12 सिद्धी निर्मिले. एकूणी 84 सिद्ध पूर्ण. पुढे आता एका कथन चरपटी करी तीर्थाटन कथा व कैसी वर्तली. गया प्रयाग काशीहून जगन्नाथ मल्लिकार्जुन फणीपर्वत रामेश्वर करुण कुमारी देवत पाहिले. 12 मल्हार हिंगलाज 12 लिंगे तेज पुंज सप्तमोक्षपुऱ्या पाहुनी सहज मयी प्रदक्षिणा घातली. सकळ मयीचे झाले तीर्थ गुप्त प्रगटे अत्यद्भुत. परी एक राहिले इच्छिल तीर्थ स्वर्ग पाताळ तीर्थात. करुण मणिकर्णिकेचे स्नान सकळ स्वर्ग यावे पाहुन उपरी पाताळ भुवनी जान भोगावती वंदावया. ऐसा करुणी विचार चित्ती गेला बद्रिकाश्रमाप्रती तेथे मुनी उमापती पुढे चालिला महाराजा. व्यानप्रयोगी भस्मची मुठी चर्चोनी आणि जल लाटी तेने करुणी वातगती गमनाते दावितसे. मग आदित्य नामी मंत्र जपून प्रत्यक्ष केला नारायण तो मागे पुढे सिद्ध होऊन मार्गापरी गमत असे. की मनयोगाचा धीर धरुणी कटी चरपटलंगी महेंद्रगिरी शैल्य ब्रह्मलहरी अंगी झगड करीत असे. सविता तेज अति अद्भुत परमत्रिव्रत ते करत तेने करुणी ब्रह्मगणात वितळपणी मिरवत. जैसे पर्वत पर्जन्य काळी मही वितळे मित्र तेज प्रवाहाई त्याची न्याय ते समय हिमाचल करण वहिवटले. ऐसे करून गमन स्थिती लंघोनी गेला स्वर्गाप्रती तो प्रथम शृंग मारुती सत्यलोका पाहिले. जाताची गेला विधी सभेत चतुराननाचे चरणवंदित वंदुनिया जोडून हस्त सन्मुख उभा राहिला. विधी पाहुनी चरपटासी म्हणे कोण आला योगाभ्यासी ऐसे बोलता घडीसी नारद उभा येते होता. तो तयाच्या सन्मुख होऊन म्हणे महाराजा चतुरानन मग मुळापासून जन्मकथन तयापासी वदला तो. ऐकुनी विधी सर्वृत्तांत आनंदला अति अद्भुत. मग चरपटाचा धरुणी हस्त अंकावरी घेतला. हस्ते मुख कुरवाळून क्षणोक्षणी घेत चुंबन म्हणे बाळा तुझे ने कैसे झाले स्वर्गासी. एरी म्हणे ती जी ताता नारदे ओपिले दत्त हस्ता तेने व्रतबाणी माता ठाऊक केला बाळासी. मग सकळ चरपटी ते विद्यार्णवे वैखरी पत्रे आणून ठेव त्यावरी मोदाने कमलोद्भवे श्रवणपात्री भरलासे. तो कुशल विद्यारत्न श्रवणशक्ती की साठवण परमाल्लादे आनंदून चुंबन पुन्हा घेतसे. यावरी बोले चतुरानन बाळा कामला वेदली कोण येरू म्हणे तव दर्शन मनी वाटले हो.
यावरी होता कामना चित्ती तेथेची वेदली कृपामूर्ती की मनकर्णिका स्नान आणि उती भोगावती पाहावी. यावरी बोले कमलोद्भव बारेक संवत्सर येथे असावे त्यात पर्वणी आल्यासी अपूर्व स्नानासी जाऊ सकळीक. ऐसा बोलता कमलोद्भवतात वश्य म्हणे चरपटीनाथ यापरी राहता सत्यलोकात बहुत दिन लोटले. परी चरपट आणि नारद मुनी वर्तती एक चित्ते खेळणी चैन पडे एका वाचुनी एकमेका क्षणार्ध. यापरी कथा पूर्वापारेसी नारद जातसे अमरापुरीसी तो सहस्रचक्षु देखता त्यासी विनोद उक्ती पाचारी देखताची हात पोरुंद म्हणे आहे म्हणे यावे कळी नारद. ऐसे शक्राचे ऐकुनी शब्द मुनी क्षोभ पावला. चित्ती पेटाला कोपाग्नी अंतर्जल्पे नारद मुनी म्हणे तोई समय तुझ लावणी एक वेळा दाखवीन. ऐसे म्हणून सच्चित्तात नारद जात आपल्या स्थानाप्रत यासही लोटले दिन बहुत परिशब्द चित्तात रक्षितसे. तो सांप्रत काळी चरपट मुनी विद्यापात्र प्रलयाग्नी ते पाहुनी जल्पे नारद मुनी इंद्राहुती योजावा. ऐसे कामरत्नी इच्छा धामी रक्षिता सदा देव स्वामी. तो एके दिवशी श्रवणोगमी शृंगारीला चरपटतो म्हणे बांधावा एक वचन कामे वेदले माझे मन की अमर कुसुम वाटिकाश्रम पाहू क्रीडे कारणे. चरपट म्हणे अवश्य मुनी चला जाऊ येची क्षणी. ऐसा विचार करुणी म्हणी अमरपुरी चालिले. मार्गी चालता चरपटनाथ शांतपणे मही पाऊल पडत ते पाहुनी कमल सूत चरपटा ते बोलतसे. म्हणे सकया जाणे येणे आहे परमलांबित वाणे तरी गमन ऐसे चालवणे घडन कैसे येईल. चरपट म्हणे आम्ही मानवा मुची हीच काय चाली काय करावे तुम्हापाशी असे चपल उपाव तरी तेने करून मज न्यावे की. नारदे ऐसे शब्द ऐकून कार्यकामिनी मोहित मन मार्गा लागी स्थिर होऊन गमन कळा अर्पिली. जो महाअद्भुत कमलापती तेने दिदली होती नारदा प्रतीती प्रारब्ध बळे चरपटा प्रती लादली असे उचिती. ती गमनकळा कैसी स्थिती चिल्या टाया तीनेत आणि त्रिभुवनातील सकळ वृत्तांत दृष्टी पुढे बैसतो. आयुष्य भावी वर्तमान गुप्तकृत्ये झाली होऊन कोण्या ठाई वसे कोण सकळ दृष्टी पडतसे. ऐसी कळा ती गमन स्थिती चरपटा होता प्राप्ती मग हृदयी सरता भरती तोय आनंदाचे लोटले. मग उभय ऐके कले करुण मार्गी करते झाले गमन एक सारखा एक चंडी कारण चंड किरण स्वर्गाला मिरविले. मंगलवता डोळ्याचे पाते मनो वेगी अपूर्व असत गगनचुंबित मार्गे अमरक्षितीत कुसुम वाटिकेत वाहतले. तव येथे नाना करू विस्तीर्ण गगनचुंबित विशालवन त्यांच्या कुसुम संगंधे करून अमोघ पाषाण मिरविती. सहस्रयोजन कानन समस्त आहे झाले गंध व्यक्त ते पाहून या चरपटनाथ परमक्षिती आल्हादे. मग कुसुम वाटी करता गमन खेळती नाना क्रीडा वचने खेळता खेळती येती दिसून पियुष फळे त्या ठाया. नारदासी म्हणे चरपटनाथ भळे भक्षावी कामना होत. नारद म्हणे कोणी हस्त धरिला आहे तुमचा. मग मन मानेल तैसे फळ तोडून या तपोबळ भक्षण करती एक मेळ उभय सूत विधीचे पै तयाच्या बीजसाली जाणून पियुषरासी करती सेवन. उपरी सांडून ते स्थान अनेक स्थान सेविती. फळे तोडिती पक्वशाखा मही पडती विभक्त रुखा. ऐसी ठाई ठाई कुसुम वाटिका मही ते दर्शवी. या उपरी उभय ते समयी कुसुमे तोडता गंध प्रवाही. मही भूषण मीशे सर्व देही घेऊन काही जाताती. तो ब्रह्मदेव देवतार्चनी बैसता ठेविता पुढे नेऊनी. म्हणती दाता हिंडता काननी अपूर्व पुष्य आणली. ऐसे धैर्य ते नित्य उभय पाहती बागाईत परिरक्षक येता मार्गे तेथ निज दृष्टीने न दिसती. मनात होनी साशंकित म्हणती कोण येतो न कळे येत सकळ नासुनी बागाईत जात आहे येतोनी. मग ते रक्षक पाळीती वरती गुप्त बैसती अन्य क्षेत्री. तो एके दिन उभय ते कुसुमवाटिके संचरले. संचरताची विभक्त ठाया सरपट येला फळे तोडावया. तो रक्षके जुनी पृष्ठी माया सरपटा ते धरियले. ते नारदाने पाहून त्वरे करून गेले पलायन. स्वस्थानासी जाऊन स्थिर होऊन राहिला. एरीकडे लतिका बाळ धरुण या चरपट बाळ ते येताची बेदिले मुखकमळ हस्ते प्रहारे करून या. तेने गोपनी तपो केसरी की अपूर्व भासे वैश्वानरी. मग तीव्र शिखा आहुती बनकरी चावावया धावतसे. करी कवळून भस्मची मुठी वाताकर्षण जल्पे होटी. तेने करून बनकर ताटी व्याप्त झाले सकळीक. परमस्त्र ते कठीण सकळांची भेदले हृदयस्थान. तेने देहीचा सकळ पवन कुंठित झाला ते समय. कुंठित होता श्वासोश्वास तेने प्राणी झाला कासवीस. सकळ उलतोनी महिस डोळा विकास दाटला. गात्रे कापती थरथराट मुखी रुधिराचा पुरलोट. नेत्र वटारुणी स्थूळवट बुबुळाती लाविताती. ऐसा होता विपर्यास तो आणि बनकर त्या ठायास मागून येता सहज स्थितीस तेथे पाहिले सकळिका. तो स्थित सकळ बनकर पाडिले आहेत महीवर. ऐसे पाहुणी करती विचार तो सिद्ध बाळक पाहिला. परमतीव्र अति कठीण दैदित्य रूप तेज गहन त्याचे दृष्टी पाहुन मागले मागचे मागे ते सरले. त्वरे येऊन नगरक्षिती म्हणती महाराजा हे नृपती एक जोगी अर्कस्थिती आलासे महाराजा. बाळरूपी अति सान तेने बनकरांचे घेतले प्राण. हृदय पेटला प्रलया समान दशा मेरो म्हणतसे. आणि वल्लित रूपात फिरता आहे बागायत न चले आमुचे महात्म्य तेथ म्हणून या आलो या ठाया. मग पाचारुणी सुरवर मेळ इंद्र म्हणे तुम्ही जाऊन सकळ शासन करून या बाळ धरून या नामज पुढे. नावरे तरी करा बंधन शस्त्रास्त्री करावे गंधन युक्ती प्रयुक्ती करून अरिष्टाते दवडाका. ऐसे बोलता देव पाळ सकळ देव उठले सबळ चरपट प्रताप समुद्र जळ प्राशन करू पाहती की ते सैन्य नोहे वडवानळ अतिशोभनी शिका जाळ शस्त्रास्त्री महादळ घेऊन या चालले. एकाची कुसुम वाटिका निकटी चरपट पाहता झाला दृष्टी. मग सावध रावणी गोपार्णव पोटी लहरा सोड म्हणत असे भस्मची मुठी करी कवळून सावधू बा ब्रह्मनंदन तो देव सैन्य पार गण निकटे येऊन बोलती. पाहुनी आता याचे तीव्रपण मनी मने ब्रह्मनंदन व्यर्थ विद्या पारशीन कासे असी करावया. सकळ अस्त्र प्रताप धरणी त्यात अस्त्र मुकुटमणी तेची द्वंद्वासी पाठवणी वाताकर्षण रुजवावा. मग हा दिवस मुठी वाताकर्षण झाले होटी पाहुनी देव चमुटी ताटी सव्य पसव्य वेग जसे. मग तो अस्त्र प्रयोग कठीण चमू सकळ चमू घाली वेष्टून सर्वाहृदय संचरून आकर्षिला वाचतो. सर्वांते वात होता लिप्त श्वासोश्वास झाले कुंठित. मग ते अस्त्र शस्त्र हस्त मोकलोनी देताती प्राणोनी कासावीस देह सांडती स्वर्गमयस रुधिर येऊन अननास पूर्व आहे बडबडा नेत्रद्वारे वटारून सकळ सांडू प्राणी पाहती प्राण गात्रे विकळ शव समान सकळ काननी मिरवले. ऐशा दशेत देव सगन होता तिकडे पाकशासन हेर भृत्य पाठवून समाचार आणवी येऊनी हेर म्हणे आपाहुनी तेथे सांगते झाले अमरपाळा ते म्हणती महाराज अद्भुत अत्यद्भुत देव सर्वस्वी निमाले निमाले परी पुढे आता येऊ येऊ येथे येऊन अमरनाथा तुमचे सगळं जीविता ओस करील न गिरकी बाहरूपती सदोसान परिकृतांताचा घेईल प्राण प्रलय रुद्र तो आकर्षण करील महित वाटत असे की महाप्रलयाची चाला ऐसे परिभासे आम्हाला ऐसे ऐकून बहु बोला पाकशासन जसकतसे यावरी धैर्य धरुणी बोलत सिद्ध करा ऐरावत महाप्रलय व्यग्र वज्रघाते भग्न करेनी तयासी. ऐसे ऐकूनी बोलती हेर म्हणती न्यून काय झुंझुनार परितो धनुष्या लागी शरण लावी अजून म्हणता महाराजा पाहता पाहता रणांगणी विपरीत करतो करणे योगीच श्वासोश्वास कोंडुनी प्राण सोडिती झुंजार. हे ते तुमचे वज्रस्त्र काय करील सहस्र नेत्र तयाची विद्या गुप्त क्षेत्र काही करून नसे नेदीची नातरी उकलाची जाईल प्राण मग सकळ राहील मुखभंजन तरी दश करा ते साह्य करून येथे आणावा महाराजा. त्याची होताची दृष्टी याची होय श्वासकुंठी तरी महाराजा हे दया जेठी शिवसाह्य करावा.
डायरी आणली.
तरीच देव उठती पुढती ना तरी सकळांची होऊन शांती तस्मात आता युद्धाप्रती जाऊ नये महाराजा. ऐसे कथा हेर भाषण उठता झाला पाकशासन वाहनारूढ प्रत्यक्ष होऊन कैलासासी पातला. तो शिवगण वेष्टित सदाशिव बैसला होता महादेव तो अकस्मात देवराव जाऊन या पोहोचला. चरणांवरी चरणांवरी ठेवणी माता म्हणे महाराजा आदिनाथा तुम्ही अमरपुरी मजपतिता अमर करुणी बैसविले. बैसल्यावरी दानवे थोर गांजिल्यावरी वारंवार संकट निरसमुनी सत्वर पदस्थापना मज गेली. परी आता निर्वाण आले देव सकळ प्राणा मुकले सांगावया तुम्हासी वाहिले उरलो आहे तुकामी. शिवमने ऐसा कोणा आला आहे स्वर्ग चढून शक्र म्हणे स्वदृष्टीने पाहिला नाही महाराजा. कुसुमलतिकेचा केला नाश म्हणून पाठविले स्वर्गदेवांस त्यांचा समोर होता प्राणनाश पळणी आलो येते मी. ऐसे एकदा शिवशंकर ज्ञान सिद्धाज्ञा देत सत्वर सिद्ध होनी चला समग्र समागमे माझिया. आणि विष्णू ते करा श्रुत तो हो अनायासे सहित ऐसे एकदा दूत विष्णू समीप धावती. मग गणासहित अष्ट भैरव अष्टपुत्र घेऊन शिव शतकोटी समुदाव अमरपुरीचा पातला. चढावडी रणात देव मिसळले समस्त सरपटीने दृष्टी देखत भस्मची मुठी कवळली. चित्ती म्हणे कासे औषध उगाची शीन करावा थोर निवृत्ती करुणी थोर व्यवहार बोलवावे सर्वांसी. ऐसे सिद्ध करुणी वचन प्रयोगे सर्वाताकर्षण अस्त्र देवता सिद्ध करून श्वासबंध शिवासहित श्वास झाले कुंठित शिवासहित दैव झाले विगलित मूर्छना येऊनी भूमीवर पडत प्राण सर्वांची निगुपाती. असो शतकोटी गण शिवास पाकशासन एकदाची मही कारण ढासळून पाडिले. जय तरु पल्लव शाखी मुळखंडता पडती शेकी ते व्यवस्था झाली निकी महीवरी पडत असे. यावरी शिवादी शतकोटी गण मुखाच्छादी पाका शासन पुष्पवाटिके विकल प्राण मूर्छागत झाले ते अवघे पडिले निचेष्टित परिनारद दुरोणी विलोकित हस्तपाद कुंडिता हसत अमरनाथा पाहुनी मनी मने बरे झाले.
अहंकारी सर्व गाले देवा माझी कित्येक मेले शव आहे शरीराचे. कुसुमत लता पाळक बनकर ते सकळे सांडिले देह अवसर प्रेत होनी महीवर भये करुणी पडियेले. कोणा रुधिराचा भडभडाट मुखी अपार पोट लोटत श्वेतवर्ण चक्षुपाट वटारुणी दाविती. एरीकडे शिवदूत गेले होते वैकुंठात विष्णू लक्ष्मणी महादूत वृत्तांत सर्व सांगती. म्हणती महाराजा कमलाक्षा मही दक्षा सर्व साक्षा राक्षसारी मोक्ष मोजा निजदासाद कैवारी. नेनो अमरवनी कोण आला आहे बलिष्ठ जाण तेने सकळ देवे केले तृण गत प्राण झाले ते. एकटा उरला आहे अमरनाथ तोही शीघ्र येऊन कैलासास स्तवनी अवमानातास युद्धालागी गेलासे. शतकोटी गणांसहित वीरभद्रास देव समस्त सवे घेऊन उमानाथ युद्धी लागी गेलासे. भवदाता अमरपुरीसी आम्हा पाठविले तुम्हा पासी आपण चलावे त्या कडकासी म्हणून आम्ही धावलो. ऐसे कथा मधुसूदन विचार न पाहता विष्णुगण 56 कोटी मेळवून गरुडारूढ झालासे. टाळ डोल दुंदुई निवाद समारंभे श्री गोविंद अमरपुरीत झाला नाथ. ऐसे येऊन पातले समस्त बैसोनी घालून बाळा आराटी ती विष्णुमंडळा धरा मारा शब्द कुल्लाळा कदा एकदाची करताती शिवगणजे शिवासहित देवांस अमरनाथ परमपावनी अवस्थित विष्णुमनी शोभला. सकळ दूत आज्ञापित म्हणे तुमचा होय तात धरा मारा आलंबित शस्त्रे अस्त्रे करुनिया. आपण घेऊन सुदर्शन गांडीवताजी विले लवो नाही तुके शर्पणाठे लक्षून भस्मची कवळीतसे. अपा मनात म्हणे विष्णुकुमार सुदर्शने आहे अनिवार तरी आपण आधीच वास वारा सार करुण्या बैसावे. मग मोहनास्त्र जल्पन ओटी सुदर्शन आम्ही फेकली भस्मची मुठी ते मोहनास्त्र सुदर्शन बोटी जाऊन संचरले. तेने करुण सुदर्शन अचळ जड झाले मोहन तैसी व तैसेची गांडीवाणी सकळ गण उठवनी उठवले नेटके. ते पावनी चरणस्थित काय करताना झाला नाथ विष्णुकर करुणी समस्त वाताकर्षण योजिले. वाताकर्षण प्रयोग नेटी गणी वेगता भस्मची मुठी तेने विष्णुकडक सुबट श्वासोश्वास दाटले. कोंडदाची श्वासोश्वास धैर्य न पुरे मग समस्तास मग देह सांडून सकळ धरणीस धुळी माझी लोळती. खरसाय गे मोकळे हस्त शस्त्र विकार झाला बहुत मुखी रुद्र विचकोनी दात नक्ष नेत्रश्वेत करताती. सकळ भांडू पाती व्राण हस्तबाधा पडती दुःखी होनी ते पावनी मधुसूदन सुदर्शन प्रेरितसे. सुदर्शनादे वैडूर्य खानी की येऊनी राहिले सहस्र तरणी ऐसे अति चंचलावनी चपलास चपळ महास्त्रते. जैसा अश्वात श्याम कर्ण की धेनु गणी सुरभिरत्न देवी अस्त्र सुदर्शन ज्वाजल्य मनी मिरवेते. ते सुदर्शन कोपे करून प्रेरता झाला रमारमण परिते नाता बाशी येऊन मोह मोहे करून वेष्टले. चित्ती म्हणे पिप्पलायन प्रत्यक्ष विष्णू नारायण स्वामी आपुला वाचला प्राण वाचवा प्राण गोट घेतला दिसेना तरी युद्ध पूर्ण नाही माझी परीक्षा पाही निमित्त सहज करून या काही खेळ मज दावितसे. ऐसा विचार करून चित्ती नमन केले नाथाप्रती नमोनिया दक्षिण हस्ती जाऊनिया विराजले. चरपटा हाती सुदर्शन कुस्ती करता मनोधर्म मग तो चरपट चांगुलपणे प्रत्यक्ष विष्णू भासत असे. एरीकडे वैकुंठनाथ आश्चर्य करी स्वचित्तात मने मोहनी सुदर्शनाते घेतले गैसे अरिष्टाने. मग हाती गदा पडताळून घेता झाला रमारमण ते चरपट देते दृष्टी पावन भस्मची मुठी चवळी तसे. वाताकर्षण प्रयोग मंत्र सिद्ध करुणी तपपात्र समर लक्षणी कंजगात्र प्रेती अस्त्र प्रेरी अस्त्र दुर्घटते. मग ते अस्त्र पवनगती संचरते झाले हृदयाप्रती तेने झाले अरिष्ट ती धडाडूनी पडियले. हस्तव्यक्त होनी गदा पडती झाली क्षितिवल्लादा पांचजन्य प्रिय प्रद गोविंदा सोडून या मिरवत हो ऐसा होता अवस्थित. ते पावण्या चरपटनाथ मग विष्णू जवळ येऊन करतोय निज दृष्टी विलोकी विलोकिता विष्णू लागिनी तो दृष्टी पडला कौस्तुभमणी. मग मनात म्हणे आपणा लागुनी भूषणा ते घ्यावा ऐसे म्हणून स्वच्छ स्वचित्तात वैजयंतीस काढून घेत गळा उपनी मौळी ठेवीत रत्नमुकुट विष्णूचा शंखचक्र आदी करून हाती घेतसे ब्रह्मनंदन गदा कक्षे माझी घालून शिवापासी पातला. शिव पावने दृष्टी तो कपाल पात्र आणले पोटी ते घेऊन जोडी त्रिपुटी सोडून या चालिला. चित्ती गमनागमन ध्यान त्वरे वाजला सत्यग्राम पेता पीतया पुढे शीघ्र येऊन उभा राहिला चरपटतो. पाच जन सुदर्शन सव्य अपसव्य करा कारण कक्षे गदा हृदयस्थान कौस्तुभगळा शोभवी. ते पावनी नाभी सुत विष्णू चिन्हे भूषण स्थित मौळी मुकुट विराजित अर्कव तेजी चमकोनिया. ऐसी चिन्हे पाहता विधी मनी दचकला विशाळ बुद्धी मने मुला काय त्रिशुद्धी केली आहेस कळेना. मग चरपटाचा धरुणी आता आपल्या अंगावर घेत गोंजारुनी पुसत चिन्हे कुठून आणली होई. एरुमने ऐकतात सहज शक्राच्या कुसुमलातात खेळ होत पाहत अर्थ माते बनकरी ताडिले. मग म्या कोपे बनकर मारुनी टाकिले महीवर तया काय वारे हरिहर झुंजावया पातले. मग मी चित्ती शांत होऊन विकळ केले भव विभ्रुप्राण तया अंगीची भूषणे घेऊन आलो आहे महाराजा. ऐसे कदाच पर चरपट गोष्टी परमदच कला परमेष्टी. मग हृदयी धरुणी नाथ चरपटी गौरवित बाळा ते म्हणे वत्सा माझा तात आजा तुझा विष्णू निश्चित महादेव तो आराध्य देवत मज सह जगाचा तरी देव तिलगत प्राण. मग मही त्या वाचून आश्रय रहित होऊन जीवित्व आपले न चाले तरी बाळा उठ वेगी क्लेश हरवणी करी निरोगी ना तरी माझा जीवित्व भागी अंत्येष्टी करून जाई का. ऐसे बोलता चतुरानन चित्ती वेष्टला कृपे करून म्हणे दाता उठविन सगळे का चालकी. मग विधी आणि चरपटनाथ त्वरे बादले अमरपुरीत तो हरिहर स्थित चतुरानने देखिले. मग प्रेमाश्रू आणून डोळा म्हणे वेगी उठवी बाळा वाताकर्षण चरपटे कळा काढून या घेत असे. वाता प्रेरक मंत्र जपून सावध केले सगळे देवजन उपरीचे कागद प्राण संजीवनीने उठविले. सगळं सावध झाल्यापोटी ब्रह्माकरदी धरुणी चरपटी श्री भगवंताच्या श्री विष्णू भगवानच्या पदपोटी निजस्ते लोटीला. परी विष्णू चिन्ह भूषण स्थित पाहुणी रमानाथ कोण हा विधी ते पुसत तोही प्रांजळ सांगितसे. मग जन्मापासून अवतार लक्षण विधी सांगे देवा कारण विष्णू सकळ वृत्तांत ऐकून ग्रीवे लागी तुकावी. म्हणे मग म्हणे मम भूषणे वर्तले नाही विभक्त वन माझाची अवतार जाण चरपटा आहे दा. मग परमश्रेष्ठी हस्ते करून चरपटा अंगीचे काढून भूषण विष्णू लागे देऊन चरणी माता देवी जसे. असो सकळांचे समाधान पाहुणी पावले स्वस्थान चरपटा अवतार पिप्पलायन सर्व देवांलागी समजला. कपालपात्र शिवे घेऊन गणांसह पावला स्वस्थान अमरपुरी सहस्र नयन देवांसहित गेला असे. मग विधीने चरपट करून वाहन पाता झाला ब्रह्मस्थान. एरीकडे नारद गायन करता आला शक्राबासी. इंद्रा लागे नमस्कार म्हणे तुम्हा झाले थोर विघ्न येथे कोणता नारद येऊन कळी करून गेला असे. आम्ही तुमच्या दर्शना येता कळीचे नारद आम्हा म्हणता तरी आजशी कैसी वळवेता कोणी दाखविली तुम्हासी. ऐसे नारद बोलला वचन म्हणे कोचला सहस्र नयन चित्ती म्हणे हेची कारण नारदाम्मा भवलासे. ऐसे समजून स्वचित्तात कळीचे नारद कदान म्हणत अल्पपूजने गौरवित मग बोळविले तयासी. एरीकडे चतुरानन गेला स्वस्थाना चरपटीसी घेऊन तया मागे नारद येऊन सत्यलोकी देखिला. या उपरे पुढे खेळी मेळी पर्वणी उत्तम पावली वळी मणिकर्णिकेसी सर्व मंडळी स्नानाला लागी जात असे. एकवीस स्वर्गीचे लोक समस्त मणिकर्णिकेसी आले बहुत तया माझी चरपटीनाथ विधी घेऊन आला असे. मग तातपुत्र एक पुत्र करून स्नाना परतोनी आले स्वस्थाना. या उपरी सहज स्थित होऊन संवत्सरा भरला असे. नारद विद्या पूर्ण म्हणई चिंतिता पावे स्थान. मग तया मार्गे औरवून भोगावतीसी पाचला. विधिसुत चरपटनाथ गमन करत आहे मही येत तेथे करून अन्य तीर्थ भोगावतीसी जातसे. करुणी भोगावतीचे स्नान सप्तपाताळ दृष्टी पाहून बळीरायाच्या गृही जाऊन वमना ते वंदिले. बळीने करून परमादित्य बोळविला चरपटीनाथ यावर परी इच्छा पूर्णनाथ भ्रमण करी महिसी. ऐसी कथा ही सुरस कुसुममाला द्या ओपी द्यास कवी मालू श्रुत्यांस भावे करून अर्पित असे. नरहरिवंशी दुंडी सुत अनन्य भावे संत शरणागत मालू ऐसे नाम हा प्रत ज्ञानकृपे मिरवित असे. स्वस्तिक श्री भक्तिकथा सार सम्मक्त गोरक्ष काव्य किमयागर सदा परिसुत भाविक चतुर 39 अध्याय. गोडा पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.